जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कातरखटाव येथे विठ्ठल केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे विठ्ठल केसरी मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, या विठ्ठल केसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूरसुद्धा आले होते. मित्रांनो, आज सर्जा व बकासूरने सुंदररित्या गट व सेमी पास करून गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आज खरोखरच सर्जा व बकासूरने डोळ्यांचे पारणे फेडले असेच म्हणता येईल, कारण आज सर्जा आणि बकासूरने सरांच्या इच्छापोटी जीवाचे रान केले. जीवाची बाजी लावून सर्जा आणि बकासूरने जबरदस्त लढत दिली आणि याच लढतीमध्ये सर्जा आणि बकासूरचा तृतीय क्रमांक आला आहे. तर मित्रांनो, आजच्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीचा म्हणजेच सर्जा आणि बकासूरचा तृतीय क्रमांक आलेला पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.